नमस्कार शकील भाई.
नमस्कार.
शेतकरी कुठून आलेले?
आपल्याकडे नाशिक जिल्ह्यातील सटाणा इथे शेतकरी आले.
नमस्कार काका, आपला परिचय द्या ना पूर्ण.
निलेश जिभाऊ खैरनार, राहणार माळवर्डी, तालुका देवळा. तिथून आपण घोडेगावला म्हशी घेण्यासाठी आलो होतो.
हां,
तर शकील भाऊने आपल्याला चांगल्यापैकी मदत करून या म्हशी खरेदी
चांगल्या म्हशी खरेदी करून दिल्या. तुमचा आणि शकील भाईचा
घोडेगाव बाजारच्या टॉपच्या म्हशी आहेत, टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत घोडेगाव बाजारच्या.
टॉप क्वालिटीच्या म्हशी आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
सगळ्या 15-15 लिटरच्या पुढच्या म्हशी आहेत, 15 प्लसच्या म्हशी आहेत.
15 प्लसच्या म्हशी आहे का?
हो, एक म्हैस वेलेली, त्याच्या खाली पालडी आणि या तिन्ही म्हशी गाभण आहेत, 4-4, 5-5 दिवसात खाली होणार आहे.
हां, 4-4, 5-5 दिवसात खाली होणार अशा म्हशी.
हो,
तुमचा आणि शकील भाईचा कॉन्टॅक्ट कसा आला होता?
युट्यूबच्या माध्यमातून.
युट्यूबच्या व्हिडिओच्या माध्यमातून.
यूट्यूबच्या माध्यमातून तुमचा कॉन्टॅक्ट झाला होता का? पाहू शकता मित्रांनो. तर शकील भाईचा व्यवहार कसा वाटला आपल्याला?
शकील भाई व्यवहाराच्या हिशोबाने एकदम व्यवस्थित आणि चांगल्या म्हशी खरेदी करून देतात.
हां,
मार्केटातल्या सगळ्यात चांगल्या म्हशी व्यवस्थित भावात खरेदी.
तर आपण किती म्हशीची खरेदी केलेली आहे बरं?
4 म्हशी.
आज 4 म्हशी केल्या.
4 म्हशीची खरेदी केलेली आहे का? तर शकील भाईने कशा भावामध्ये दिलेले आहे आपल्याला?
आम्हाला जवळपास 1,40,000पासून 1,55,000पर्यंत म्हशी खरेदी.
1,40,000पासून 1,55,000पर्यंत आपल्या म्हशी खरेदी करून दिलेल्या आहे. तर ह्या म्हशीची काय किंमत झालेली आहे बरं?
1,55,000,
1,55,000 झालेली आहे घ्यायची. सांगे टायमाला किती सांगितले होते वरीचे?
1,80,000.
1,80,000 सांगितले होते. तर थोडेफार कमी जास्त करून 1,55,000 रुपयाला व्यवहार झालेला आहे. हिचे काय सांगितले होते?
त्यांनी 1,60,000 सांगितले.
1,60,000 सांगितले होते.
1.45 व्यवहार.
1,45ला व्यवहार झालेला आहे. आता हे कशाच्या बोलीमध्ये घेतलेले आहे आपण?
अंगाच्या साडाच्या दुधाच्या
अंगाच्या सडाच्या बोलीने.
अंगाच्या साडाच्या दुधाच्या बोलीमध्ये घेतलेले आहे आपण. आणि समजा काही प्रॉब्लेम जर आला तर त्याच्या पण बदलून नाही तर पैसे परत.
बदलून नाही तर पैसे परत शेतकऱ्याला.
त्या दोनचा काय भाव झालेला आहे?
1.40चा.
1.40चा भाव झालेला आहे का त्यांचा? पाहू शकता मित्रांनो, एकदम टॉपच्या म्हशी आहे. पुऱ्या घोडेगाव मार्केटमध्ये एकदम टॉपच्या म्हशीचा व्यवहार झालेला आहे मित्रांनो. शेतकऱ्यांनी 4 का म्हशीचा खरेदी केलेला आहे शकील भाईकडून. शकील भाई, आज आपल्या दावणीवरती किती होत्या?
आपल्याकडे 9 होत्या, सगळ्या म्हशी विकल्या आपल्या. कालच विकल्या होत्या आपल्या म्हशी हैदराबादसाठी.
हां,
यांना आपण शेतकऱ्याच्या आपल्या मार्फत खरेदी करून दिली.
शेतकऱ्याच्या तुमच्या मार्फत खरेदी करून दिलेले आहे. तर पाहू शकता मित्रांनो, जर शकील भाईच्या जरी नसल्या तरी ते दुसऱ्याच्या खरेदी करून तुम्हाला देत असते एकदम चांगल्या क्वालिटीच्या. तर आपण कोणते कोणते बाजार करता?
मी घोडेगाव आणि लोणी बाजार करतो.
घोडेगाव आणि लोणी बाजार करत असता का? दोन बाजार करत असता?
घोडेगावमध्ये म्हशी असतात आपल्याकडे आणि लोणी बाजारमध्ये गाई असतात.
हां, लोणी बाजारामध्ये गाय. आता गायची रेंज कशी आहे बरं?
गाईचे रेंज आता 20,000 रुपयांनी कमी आहे.
20,000 रुपयांनी कमी आहे का? तर काका, शेतकऱ्यांना शकील भाई विषयी काय सांगू शकता?
शकील भाई मार्केटमधले एकदम व्यवस्थित आणि चांगले व्यवहार घडवून देतात.
हां,
काही हरकत नाही त्यांच्याकडे.
घ्यायची असेल तर शकील भाईकडून तुम्ही घेऊ शकता. अंगाची साडाची दुधाच्या बोलीमध्ये तुम्हाला भेटत असते. तर पाहू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी आहे. जर अशा क्वालिटीच्या म्हशी जर घ्यायची असेल तर शकील भाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. शकील भाई, आपल्या कॉन्टॅक्ट नंबर द्या ना.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9119499505.
9119499505.
हो.
भाकड म्हशी असता का आपल्याकडे?
भाकड म्हशी पण असतात आपल्याकडे, ताज्या म्हशी पण असतात. महाराष्ट्रातून शेतकरी बांधव कुठून जरी आले, अंगाच्या सडाच्या दुधाच्या बोलीत त्यांच्या राहण्याची व्यवस्था करून शेतकरी बांधवाला एकदम रिजनेबल रेटमध्ये म्हशी देण्यासाठी आपला प्रयत्न असतो.
हां हां हां
आपल्या म्हशी जर शेतकरी बांधवाला नाही आवडल्या, एक 1000 रुपये आपण म्हशी मागे कमिशन घेऊन शेतकऱ्याला आपण अंगाच्या सडाच्या दुधाच्या बोलीत म्हशी खरेदी करून देतो.
हां. तर आता म्हशीचे रेट थोडे वाढलेलेच आहे ना?
सध्या एकदम तेजी आहे, एकदम म्हणजे एकदम तेजी आहे सध्या.
हां, सध्या तेजीमध्ये.
एका म्हशीवर 10 गिऱ्हाईक आहेत.
एका म्हशीवरती 10 गिऱ्हाईक आहे.
हो,
तर आता हे रेट असे कधीपर्यंत असेल?
2 महिने असेच रेट राहणार आहेत. पुढच्या महिन्यात माल भेटणं मुश्किल होणार आहे.
2 महिने असे. पुढच्या महिन्यात माल भेटणं मुश्किल होणार आहे.
हो
तर एवढे या महिन्यातच काय असेल ते.
हो हो.
तर पाहू शकता मित्रांनो, जर घ्यायचे असेल एकदम चांगल्या क्वालिटीच्या, शकील भाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.